पथ्य ह्या शब्दाचा अर्थच आपण बऱ्याचदा खूप काहीतरी घाबरवण्यासारखा अशा पद्धतीचा घेतो. पथ्य याचा अर्थ पथम अनुपेतम पथ्यम. पथ याचा अर्थ मार्ग. त्या पेशंटला आयुष्यात निरोगी राहण्याकरता त्या मार्गावरून पुढे चालायला जे महत्वाचं आहे त्याला पथ्य असं म्हटलेलं आहे. आता माझ्यासारखे वैद्य आत्ताच्या काळात प्रॅक्टिस करताना तुम्हाला पानपानभर पथ्य देत नाहीत. एवढंच कशाला, माझ्याकडे पथ्याचा कागद सुद्धा नसतो. आम्ही तुमच्या कंडिशननुसार ज्या काही पाच सहा महत्वाच्या गोष्टी आहेत ज्याच्यात हमखास आपण प्रॉब्लेम करतोय तेवढ्या फक्त सांगतो आणि बेसलाईनला आयडिया देतो की आपल्याला काम कशाला करायचंय. एक गोष्ट मी अनुभवाने शिकलेलो आहे की जेव्हा पेशंटना सांगितलं जातं ना की तुम्हाला काय होतंय आणि त्याच्यावरती कशावर काम करायचंय, की तो जनरली या गोष्टी जास्त सिरियसली घेतो आणि काटेकोरपणे पाळतो.
घेतो. ट्रू.
जर तो अंधारातच असेल, जसं अनेकदा सध्या होतं की डॉक्टरना वेळच नसतो एक्सप्लेन करण्याकरता आणि पेशंट अंधारातच राहतो. बरं, रिपोर्ट्स फक्त आलेले असतात आणि ते काहीतरी मोठमोठे आलेले असतात, त्याला कधीच कळत नाही. मग तो गुगलचा आधार घेतो, मग परत त्याच्यावरून बोलणी खातो की गुगलचा आधार का घेतला. तर मला असं वाटतं की थोडीशी ती पाच मिनिटं काढून आम्ही लोकांनी जर पेशंटना सांगितलं तर ती पथ्यही पाळली जातात, त्याला काही प्रॉब्लेम येत नाही. ती बेसिक असतात, त्यात काही खूप मोठा असातला भाग नसतो. पण हे सगळं जरी असलं तरी सुद्धा आयुर्वेदाने काळानुसार ॲडॅप्टेशन खूप मोठ्या प्रमाणात केलेत.